मला कमेंट दिसणं बंद झालं म्हणून मी लाईव्ह बंद केलं. मला वाटलं कुणाचे कमेंट आले ते का, मी कमेंट वाचले नाही त्या. कोण कोण आहे लाईव्हला?
आता मी आता काय करू?
सर्व बोलते आता मी काय बोलत नाही म्हणून. तिचं बोलून झालं ना, म्हणून आता बोलते मी काय नाही बोलत.
आता मी कट घेणार.
आता माझ्या संग सरू कट्टी घेते मग. नको सरू कट्टी नको घेऊ.
हे घेणार.
ऋषी दादा लाईक डन. हो माय. हा का? हा, एक नंबर ऋषी दादा लाईक केलं. Thank you, thank you भावा. मला कमेंटच दिसत नव्हते तिथं. एकच कमेंट दिसली फक्त, चिंचा बोरे आणली का फणस, तेवढीच. त्यानंतरच्या कमेंट नाही दिसल्या. रिफ्रेश करून बघितलं तरी पण काय कमेंट दिसतच नव्हत्या. निबंध लिहून लिहून दमलो. हा ना, तेच बोलली, कमेंट दिसना म्हणून मग मी लाईव्ह बंद केलं. सॉरी भावा, सॉरी. आता कमेंट मला नाही दिसत तर मी वाचू कशी? आणि त्यात मेन म्हणजे दुसरा फोन असता तरी पण बघितले असते कमेंट. मला वाटलं फक्त बोलायलाच येते का, निबंध पण येतात भावाला. बरं आहे. काय करते ते? हम्म? काय नाही करत.
हे बघ काय
ऋषी दादा, आज दुपारी कसं काय वेळ भेटला? बहुतेक गालवाट मध्येच ते चिंचा फणस बोर या या मुद्दे म्हणे. मला समजलं नाही. चिंचा बोर फणस युट्यूबला आवडलं नाही वाटतं, म्हणूनच कमेंट डिलीट झाली ती. जाऊ दे, जाऊ दे. त्या दिवशी, याच्या दिवशी काय, परवा आम्ही ट्रेनला बसलो तर काय झालं, सर्व अंतर एका डब्यात चढली होती आणि आम्ही एका डब्यात चढलो होतो. ती हे झालं, ट्रेन निघणार तेवढ्या तिच्या पप्पाने जाऊन ते हिरवा झेंडा घेऊन बसले असतात, त्यांना सांगितलं, थांबा मुलगी हरवली. 2 मिनिटं गाडी थांबली. त्यानंतर मग अंतराला दुसऱ्या डब्यातून आणलं. लगे अंतरा अंतरा आवाज दिल्यावर बाहेर आले. नाहीतर काय त्या दिवशी खरं नव्हतं. एक्स्ट्रा सी लगता माझे मुद्दाम काय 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 करतो काय माहित. भाषा समजायला. हा, ते पण खरं आहे. असो. टिपणी बापरे. स्वरा अंतर दुसऱ्या डब्यात होती. माझा एक तर आवाज बसलेला. अंतरण कोणती कपडे घातलेली ती पण मला आठवत नव्हती. स्वराला मी घेऊन वरती चढली होती. आणि यश दादा दुसऱ्या नंबरचं लाईक डन. यश दादा thank you. आणि आलो, गाडीत बसलो. मी स्वराला घेतलं आणि जेवणाची जी बॅग होती तीच माझ्याकडे होती आणि दुसरी बॅग होती ती सासूकडे होती आणि स्वरा अंतरा पण त्यांच्याकडेच होते. मला वाटलं मी चढल्यानंतर लगेच तिला माझ्याकडे देतील, मी घ्यावं. तर वरती चढले, मला काय अंतरा दिसली नाही. म्हणून मी बोलले, अंतरा कुठे आहे? तर ह्यांनी म्हणते, अंतरा नाही तिथं नाही. तर मग इकडं तिकडं आवाज देते, ते त्या डब्यामध्ये मी आवाज देते. तर असं झालं होतं की कोणती कपडे घातले ती अंतरानं ते पण आठवत नव्हते. रडायला चाललं होतं अक्षरशः. नंतर तिथं जरा दोघं तिघं जण अजून उतरले उतरले ट्रेनमधनं, त्यांनी पण बघितलं तर अंतरा जास्त काय पुढे गेली नव्हती, जवळच होती. यश दादा, किनवट गाव आहे का तुमचं? यश दादा, किनवटच्या जवळच आहे बोधडी म्हणून. अंतरा हरवली होती ना त्या दिवशी ट्रेनमध्ये. तर आम्ही चढलो एका डब्यात आणि अंतरा चढली एका डब्यात.
लगे पप्पाने आवाज दिला अंतरा अंतरा केलं की बाहेर आले.
माझी मम्मी दूर गेलती, त्यामध्ये पुन्हा आली होती काय
आणि सुरू काय शांत बसना, ही रडायला चालू, ही पण बाहेर यायला लागली. तर तिथं मुसलमानाचे ते काय होते बाया, त्यांना बोलली हिला जरा धरा. तर आवाज देते आवाज देते, माझा पण आवाज निघत पण नव्हता. एवढा आवाज बसला होता की सांगायला. आता थोडा निघतोय तर आवाज, पण एवढा असं रडून हे झालं ना, जे दुसऱ्या ह्याला तिकडं माहूरगड काय आहे ना, तिथं इकडून चार बायका तिकडून चार अशा बसलेल्या होत्या. मग तिनं मला घेतलं, अंतराला जवळ घेतलं, पाणी दिलं, शांत बसवलं. तेव्हा कुठं जरा बरं वाटलं. नाही तर असं झालं ना, आता अंतर काय भेटते का नाही अशी परिस्थिती झालती. एक 5 मिनिटच होतं, पण लय वाईट वाटत होतं. म्हणून कधी पण प्रवास करताना मुलांना आधी काळजी घेतली पाहिजे. ते 5 मिनिटं सांगू नाही शकत कशी होती माझ्यासाठी. कारण आधीच एक एक अशा काय गोष्टी बघतो ना, त्या तो स्वतःच्या हाताने केल्यासारखं झालं ते. तर ऋषीदादा काय म्हणतोय, आईला गंजली अशी कशी विसरले, पॅनिक झाली असणार, शेवटी आईच काळजी ना तुझं. नाही भावा, त्या दिवशी लय वेगळं म्हणजे ना असं 5 मिनिटं बोलायला पण येत नव्हतं आणि अंतरानं कोणती कपडे घातले ते पण मला आठवत नव्हतं. मला असं वाटलं की मी आधी गेल्यानंतर आता सासू माझी माझ्याकडे बॅग देते ना अंतराला देते, मी लगे वरती घेऊ त्यासाठी. पण अंतरा काय सापडलीच नाही. प्रेम काय झाले ग ताई? दादा मी गावी गेलते ना, ट्रेनमध्ये अंतरा हरवली होती. आम्ही एका डब्यात गेलतो आणि अंतरा माझी मोठी मुलगी आहे ती दुसऱ्या डब्यात होती. आणि एक म्हणजे असं नाही की हा मूल मोठा आहे, तिला वडिलाचा किंवा पप्पाचा नंबर माहिती आहे किंवा पूर्ण नाव सांगता येते असं पण नाही. त्यामुळे जास्तच वाईट वाटत होतं. आता मला एखाद्या वेळेस बोलताना वेगळं असं म्हणजे हे होतंय, पण त्या दिवशी ती 5 मिनिट होती ती माझ्यासाठी लय बेकार होती. नशीब माझं मला सापडली. अंतरा शेवटी सापडली, पण ती 2 दिवस एकदम शांत होती. आता काल लगेच स्वर आली, आंघोळ केली, लगे बोलते मम्मी मी शाळेत जाते, तुला खाऊ आणते, दीदीला खाऊ आणते. पण अंतरा असं आहे की ती काय शाळेत जायला बघतच नव्हती. एकदम शांत शांत भेटल्यापासून म्हणजे तिला खाऊ दिला तर पण ती खात नव्हती. म्हणजे एकदम ती घाबरल्यासारखी झालती.
ऋषी दादा, ट्रेनमध्ये माणुसकी दर्शन घडते, खास करून गावच्या ट्रेनमध्ये. नको रडू, सर्व भेटले ना, देव आहे तुला, देव भले करो त्या माऊलीचे सुद्धा. नाही, जागाच नव्हती बसायला, तरी पण त्या ताईनी जवळ घेतलं, मला पण घेतलं, अंतराला पण घेतलं, तिला पण पाणी दिलं, मला पण दिलं. मला बोलली, कशाला रडते आता, चांगलं मुलं सापडले ना तुला. पण एक मनातून काय काय विचार येत होता ना, ती सांगू नाही शकत. आता बरी आहे ना? हो, आज शाळेत गेली ती. काल पण ती एकदम झोपून होती, काय जास्त एवढी बोलली नाही, काय नाही. स्वरा सगळीकडे फिरली. मला वाटलं हिची तब्येत बरी नाही म्हणूनच शांत बसली काय ती. यश दादा, मग भेटली कधी? यश दादा, 5 मिनिटांनी भेटली. ज्या वेळेला माझ्याजवळ एक बॅग होती, मी स्वराला घेतलं, मी वरती चढली. मला वाटलं आता सासूबाई देईल माझी बॅग आणि अंतराला देईल लगेच, मी घ्यावं. पण अंतरा दिसलीच नाही. चढताना पण जास्त गर्दी होती. स्वराच रडायचं वेगळं चालू, तिच्या पप्पाचं बघणं वेगळं चालू आणि माझा आवाज देणं वेगळं चालू, कारण माझा आवाज पण निघत नव्हता. आता पण मला जास्त बोललं की आवाज माझा कमी व्हायलाय मनानं, सर्दीनं जास्त आवाज पण निघत नव्हता. अंतरा अंतरा आवाज देते, सगळी फक्त तोंडाकडे बघायले. पण केवढी मी बोलते, लहान मुलगी आहे, बघितली का कुणी, बघितली का? पण कोणच काय बोलत नव्हतं. आणि इंजनच्या मागच्या 1 नंबरच्या डब्यात ती गेलती आणि 2 नंबरच्या डब्यात आम्ही बसलो होतो. प्रेम दादा, आपण कोणाचे वाईट केले सोचले नाही तर काय होत नाही ताई. नाही प्रेम दादा, पण ते 5 मिनिटं नाही शकत नाही, लय म्हणजे खराब वाटत होतं. एकतर मुलींचं मी काय काय बघते, मी स्वतः दुसऱ्यांना बोलते, तुम्ही तुमच्या मुलांची काळजी घ्या, हे करा, आणि ते माझ्या बाबतीत घडलं. आणि नशीब माझं चांगलं खरं, मला लगेच सापडली. नाही तर मग एखादं दुसरं कोण तिथं खराब असतं तर त्यांनी लपवून ठेवलं असतं, काय केलं असतं तर काय करायचं होतं. असं झालं की ट्रेनमध्ये चढू का उतरू हे मला समजत नव्हतं. <coughs> म्हणजे तिथे वैरी ना, म्हणजे ताडे असं नको रडू, देव बोलवत तुझ. नाही खरंच ना ऋषी दादा, फक्त आता एक बोलण्यासाठी नाही बोलत, पण एवढं त्या दिवशी एक 5 मिनिटं टेन्शन होतं ना, 2 तास तर मला ते म्हणजे ती हरवलीच कशी, मीच तिला का नाही धरलं असंच वाटत होतं. इतर वेळेला आता आम्ही दोघं जण असतो त्यावेळेला काय नाही, मी एक बॅग घेते आणि स्वराला घेते, तिचा पप्पा एक बॅग घेतात आणि अंतराला घेतात, त्यामुळे विषय नाही. पण जेव्हा आपलं माणूस आपल्यासोबत असतं ना, तेव्हा त्या माणसाने व्यवस्थित काळजी करून पहिले मुलांना चढवलं पाहिजे. कारण आपण ट्रेनमध्ये जर चढाव उतरायचा प्रवास हे असा असतो, ट्रेन 5 मिनिटं 2 मिनिटं थांबते आणि लगेच निघते. प्रेम जाऊ दे आता, टेन्शन घेऊ नको. नाही पण अंतरा एकदम शांत होती, काहीच बोलत नव्हती ती. 2 दिवस झालं ती शांत होती एकदम. आज जरा मस्त शाळेत ती गेली, आता पण ती आली नाही, एवढं लाईव्ह ते चालू आहे, बोलली नाही, ती झोपली आहे.
झोपली ते. पण अजून जर जास्त वेळ झाला असता ना, ती जास्त घाबरली असती. ती जेव्हा गावली तेव्हा तिच्या पप्पाला मिठी मारून अशी एकदम शांत बसली होती ना, बघायला पाहिजे होतं ते. एक टायमिंगच खराब बोलायचं. Like done. प्रेम दादा thank you. खरंच जर कोणी ट्रेनचा प्रवास करत असाल, एक सामान सोबत कमी घ्या, पण मुलांना आधी व्यवस्थित वरती चढवा म्हणजे ट्रेनमध्ये, कारण मध्ये पण गॅप असतो प्लॉट क्रमांकाच्या मध्ये, तिथून पण पाय घसरण्याची पण शक्यता असते. इतर वेळेला मी जास्त लक्ष देते, पण आपलं कोण सोडायला आल्यावर वाटते हा व्यवस्थित चढवतील, आतमध्ये आपल्याकडे देतील, पण तसं होत नाही. कारण ट्रेन एकदा इकडं मुंबई साईडला असती तर अजिबात सापडलीच नसती, लोकलमध्ये ते बोललं तर अजिबात सापडली नसती. पण त्या साईडला जरा माणसं पण आपली होती, 3-4 लगे बघायला उतरली म्हणून भेटली. ऋषी दादा किती काळजी घेतली ना तायडे, घडणाऱ्या गोष्टी घडतातच, नको दोष देऊ स्वतःला आणि तिच्या पुढे बी हा विषय नको काढू, गांगरून जाईल अजून ती बिचारी. God bless you both of you. नाही ऋषीदादा तिच्यासमोर विषय नाही काढला, पण ती ज्या वेळेला सापडली होती त्यावेळेला मी रडत होती, ती फक्त माझ्या तोंडाकडे बघत होती, तिचं काय नव्हतं. आणि खायला दिलं तर फक्त हातात धरून शांत बसायची, म्हणजे एक हे असते ना, घाबरून पूर्ण गेलेली, तशी तिची अवस्था झाली. पण ती काय बोलत नव्हती, नुसती पप्पाकडे जाऊ दे, पप्पाकडे जाऊ दे. न गर्दी एवढी होती की त्यांनाच बसायला जागा नव्हता आणि हिला कुठं बसवणार. तर तिथं थोड्या वेळ थांबली, नंतर मग त्यांना जागा थोडी भेटली, तर मग दोघी पण गेल्या पप्पाजवळ बसल्या. प्रेम दादा ओके बाय ताई, ड्युटीवर होत पण तू रडत होती म्हणून आलो होतो. हो का प्रेम दादा, thank you, काळजी घ्या स्वतःची, बी स्ट्रॉंग. ऋषी दादा पण त्यावेळेच ना सांगू शकत नाही, दिवसच माझ्यासाठी कालचा खराब होता. नंतर थोड्या वेळ गेलं, स्वराला असं खाली झोपवलं होतं, साडी टाकली खाली, स्वराला झोपवलं, तिला जरा झोप लागायला लागली होती. तोपर्यंत शीटच्या खाली तिचं तोंड होतं म्हणून बरं झालं. <coughs> ट्रेनच्या वरती नसते का सामान बॅग ते ठेवायला, <coughs> त्याच्यावरती एक माणूस बसलं होतं. ते असं लोखंडाचं नव्हतं ठेवायला, लाकडी होतं. तर तिथून एक एवढा असा तुकडा ते उडून इथं स्वराच्या इथं लागला. म्हणजे त्या दिवशीचं माझं टायमिंगच खराब होतं का दिवसच खराब होतं हेच मला कळत नव्हतं. बरं झालं तिचं तोंड त्या सीटच्या खाली होतं म्हणून, नाहीतर डोळ्याला लागलं असतं स्वरूच्या. म्हणजे हे अचानक जाणं एवढं हे झालं ना, कधी पण जाताना रिझर्वेशन करते, पण ह्या वेळेला रिझर्वेशन काय केलं नाही. डायरेक्ट सकाळी फोन आला आणि संध्याकाळी लगेच निघले मी. त्यामुळे रिझर्वेशनला टाइम नाही भेटला मला. म्हणून कुठं जायचं असलं की 8-15 दिवस आधीच मी रिझर्वेशन करते, कारण जेणेकरून मुलं तर शांत झोपतील. जनरलमध्ये एवढं नाही जागा भेटत. म्हणून मला जास्त करून कोणत्या गावाला जायला नको वाटतं. मी एक एक दीड दीड वर्ष कोणत्या गावाला नाही जात. मला जायला काय नाही, पण मला प्रवासाची जास्त भीती वाटते. आणि मेन म्हणजे हे ट्रेनचं असं आहे, ऑटोनं ते काय असल्यावर काय वाटत नाही, पण गाव लांब असल्यामुळे ट्रेननं जावं लागतं. झोपले दोघी पण. स्वरूप पण झोपली, अंतरा पण झोपली. ऋषी दादा होताडे बोल ना माऊली, शेवटी आईच तू, आईच काळीज पिळून गेलं असेल नक्कीच. असो, शिकायचा आणि पुढे या गोष्टी चुकूनही होणार नाही याकडे फोकस करायचा. हा ना ऋषी दादा, ती एक शिक्षा भेटल्यासारखीच मला झाली. कारण मी जर दोघीला पुढे घेतलं असतं तर बरं झालं असतं. बॅग मागं ठेवली असती तरी बरं झालं असतं. नाही, मी कधी पण जाताना रिझर्वेशनच करते, पण ह्या वेळेला अर्जंटमध्ये गेली ना म्हणून रिझर्वेशन काय नाही केलं. नाहीतर एक महिना 15 दिवस आधीच करून ठेवते मी. आणि मम्मीकडे जायचं बोललं तर ती पण लांब आहे, पण बसनं जाते, त्यामुळे तिकडला विषय नाही एवढा. बसमध्ये तिकीट बुकिंग केलं की झालं, सीट भेटते, मस्त झोपायची स्लीपर, त्यामुळे टेन्शन नाही. पण हे ट्रेनचा प्रवास नको वाटतो.
कारण काय काय माणसं अजून ट्रेनमध्ये हरवलेली अजून पण सापडली नाहीत. मग ती तरणी असो, म्हातारी असो, छोटी असो, मोठी असो, शक्यतो नाही ती सापडत. काय? हं? ऋषी दादा, लहान मूल सांभाळणे खूप रिस्की असतं. त्यात बघायचं की त्यांना यामध्ये चित्रा तिरपीट उडते. हा ना, तेच झालतं. म्हणून तर कुठे जाताना मी जास्त सामान घेत नाही. पण ते एक टायमिंगच वेगळं, खराबच टायमिंग माझ्यासाठी. पण खरंच बोलायसाठी नाही बोलत किंवा समोरून कोणी हा बाबा खरंच असं घडलं अशी माझी भावना व्यक्त करण्यासाठी नाही. पण ते टायमिंग एवढं खराब होतं आणि अंतराचं तोंड बघायला पाहिजे होतं. <coughs> असे नाही. वाले किंवा गार्ड लगेच थांबवतात ट्रेन नेक्स्ट स्टॉपवर. पण ऋषी, तोपर्यंत जर समोरचा व्यक्ती चांगला असेल तर मग ती व्यवस्थित जर बसू दिलं किंवा बसलं ठीक आहे. पण तोपर्यंत आपल्याला पण नाही ना समजत आपलं मूल कुठं आहे आणि काय होते. पॅनिक होत जाऊ नाही हो, पण सापडूपर्यंत लय वाईट वाटत होतं. आवाज दिला तरी पण कोण म्हणजे बघायला, ज्यांना त्यांना वाटायचं आतमध्ये मूल सोडलं असेल आणि जरा पुढे गेलं असेल म्हणून आवाज देते, असं झालं. बरं चल, झालं सगळ्यांचं जेवण. मी पण बघते आता 2 मिनिटं आणि मग गोळ्या घेते, आराम करते. कारण गावी गेल्यापासून पण तेच चालू, सगळ्यांना सर्दी खोकला, अंतराचं पण तेच, माझं पण तेच, सगळ्या तिघीला पण आजारीच आहे. 8 दिवस झालं. आज संध्याकाळी अजून स्वरा अंतराला घेऊन जावं लागेल दवाखान्यामध्ये. ऋषी दादा, मुलांना शिकवू की लगेच पेन्सिल कागद किंवा गार्डला इन्फॉर्मेशन देत जा. ओळखी व्यक्तीशी नाही बोलायचं, फक्त अनोळखी.
ऋषी दादा, ते अंतर असे आहे ना, म्हणजे ती जास्त सुरू एखाद्या वेळेस तू नाही, माझी माझी मम्मी तिकडे आहे, माझा पप्पा असा आहे. पण अंतर एकदम शांत आहे. तिला जर बोललं हा मम्मी आपली तिकडं आहे, आपण चाललोय, तर ती शांत बसल असं आहे. चल बाय, घे काळजी. तुला हस बाबा आता. नाही हसते, हसायचं काय नाही ऋषी दादा, पण ते टायमिंग माझ्यासाठी लयच खराब होतं. म्हणजे रडू का काय करू का बोलू कुणाला कुणाला असं म्हणजे शब्द निघत नव्हते. आणि मेन म्हणजे अंतरण कोणते कपडे घातले हे मला आठवत नव्हतं. ज्या वेळेला ती सापडली ना, त्यावेळेला बघून जरा बरं वाटलं मला. तुला दाखवते बघ, रात्रीच्या 9च्या लाईव्हला जागे असेल ना, तर अंतराचा चेहरा तुला दाखवते. पूर्ण असं एकदम सुकल्यासारखे झाले. जास्त ती काही जेवण पण करत नाही. म्हणजे ती घाबरलेली बोलत नाही लगेच, नाही ती बोलत. एक दोन दिवसांनी तिच्या मनात जर विषय आला ना, तर ती बोलते. आता गावाकडे असताना तिने मस्ती केलती, पप्पांनी तिला मारलं होतं. बाय, जातो, जेवण करून घेतो, तू बी आराम कर. रात्री बोलू लाईव्ह. हो. जास्त ती बोलत नाही, पण मनात ठेवते. तिच्या जेव्हा मनाला वाटेल तेव्हा ती बोलते. मग रात्रीच्या लाईव्हला दाखवते तुला तिला. चालेल, कर आराम मग. मी पण बघते, गोळ्या घेते, आराम करते. बाय, मी पण लाईव्ह बंद करते आता. चल बाय. घाबरले आहे, दडपण आहे, ती भीती काढ. नाही, पण ती अशी जास्त बोलतच नाही ना. आज जरा मनान बोलली, शाळेत जाते मम्मी मी, म्हणून आज गेली ती. हो. नाही, कालच्यापेक्षा ना आज थोडी बरी वाटाली. काल एकदम शांत झोपूनच होती अख्खा दिवस ती. चल घे काळजी, मी पण आता बंद करते, रात्रीच्या लाईव्हला बोलू. <coughs> ऋषिका मुलामध्ये फ्री मर्डन होईल. हां, चालेल. बाय. शुभ. सॉरी ऋषी दादा, पण कर आता आराम कर. शुभ दुपार पण झाली आता, बघ किती वाजले. 3, 3:30 वाजले.
चालेल, करते बंद. रात्री 9 वाजता लाईव्हला येईल मी.